Good morning sir.
Good morning sir.
Morning, sir.
Good morning, very very good morning. बसा खाली. आपण काय करू, आधी हजेरी घेऊ आणि नंतर शिकवायला सुरुवात करू, ठीक आहे? सपना भांडण लावे.
Present sir.
<laughs> काय आडनाव आहे बा पोरीचं. चिऊ नागवाशे.
Yes sir.
पिवडी शिवा देणारे.
Yes sir.
गोटे आगलावे.
Available sir.
अय बाबा ए, ते अवेलेबल आणि फिवेलेबल इथं काय लावू नका. सरळ सरळ येस सर म्हण, समजलं ना? जास्त फुकटचे शायनिंग नको आणू, कोड्या भुसर का नको आणू. सरळ सरळ येस सर म्हणायचं, समजलं ना? हा, नाहीतर चपलीनं तोंड फोडील तू. दादू गायतोंडे.
Yes sir.
Chetan कान भरे. चेतन बबन कान भरे.
सर ते घरीच राहिलं, ते काय झालं नाही, त्यानं अर्ज दिला होता माझ्याकडे, सरला दे म्हणलं होतं ते. हे काय सर त्याचा अर्ज?
आता काय अर्जाने आले मी हो का तिथं? हा, काय गाढवासारखे वागता रे तुम्ही? हा, आमच्यासारखे सर पाहिजे होते, मग तुम्हाला मग कळत होतं. बोलल्या परत रटे आणत होते, पट्ट्या आणायचे म्हणलं, हा बांबू बिंबू काही आणायचे. ठीक, वाचत्यानं काय लिहिलं ऐकू दे मला.
माननीय श्री आदर्श वर्ग शिक्षक साहेब, तुम्हाला हातपाय जोडून डोकं खाली ठेवून सूर्यनमस्कार काढून साष्टांग नमस्कार. मी चेतन बबन कानभरे बोलतोय. अर्ज लिहिण्याचं कारण असं आहे की आमच्या वावरात सोयाबीन काढायला सुरुवात केली आणि गावात एक पण मजूर आमच्या वावरात रोजानं कामाला येईना, म्हणून मग बाप म्हणला की सात आठ दिवसाच्या सुट्ट्या काढ आणि आमच्यासोबत सोयाबीन काढायला ये.
अच्छा.
तर मी त्याला काल स्पष्ट सांगितलं की मी सोयाबीन काढायला काय वावरात येणार नाही, काय नाही, मला शाळेत जायला लागतंय. तर त्यांनी कालपासून मग जेवण बंद केलंय. आता जेवण बंद केल्यामुळे मला उपाशी राहायचं भाग पडायलंय. पण मला आता एकच गोष्ट कळाली की उपाशी राहून मी काही शाळेत येऊ शकत नाही. त्यासाठी मी सात आठ दिवस त्यांच्यासोबत कामाला जाईल, त्यामुळे मी सात आठ दिवस काही शाळेत येऊ शकणार नाही. तर आदर्श वर्ग शिक्षक साहेबांनी माझी मजबुरी लक्षात ठेवून माझ्या सात आठ दिवसाच्या सुट्ट्या मंजूर कराव्या आणि त्यांनी चुकूनही माझ्या सात आठ दिवसाच्या सुट्ट्यामध्ये अबसेंटी मांडू नये, नाहीतर
पुढं वाच पुढं.
नाहीतर ज्या पोरीबरोबर तुम्ही काल परवा गार्डनला फिरत होते, आईस्क्रीम खात होते, फोटो काढत होते, सेल्फी घेत होते, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्या बायकोला चटणी मीठ मसाला घालून घरी सांगील. बाकी तर तुम्ही समजदारच आहे, म्हणून मुकाट्यानं तुम्ही सात आठ दिवसाची हजेरी मांडायची. ठीक आहे, तर भेटू सर सात आठ दिवसांनी. तुमचा आज्ञाधारक विद्यार्थी चेतन बबन कानबरे.